तो जरी भारताचा नसला तरी या माणसाचे लाखो करोडो चाहते आहेत आपल्या देशात आणि आता त्याच्या इंडियन फॅन्ससाठी तो एक खास गिफ्ट घेऊन येतोय. काय तर ऐका, फुटबॉल चाहत्यांसाठी एक जबरदस्त न्यूज आली आहे. होय, फुटबॉलचा GOAT Lionel Messi 14 वर्षानंतर भारतामध्ये येतोय आणि तेही फुटबॉल वेड्या केरळमध्ये. अर्जेंटिना फुटबॉल असोसिएशनने ऑफिशियली अनाउन्समेंट केली, ज्यामध्ये येत्या नोव्हेंबरमध्ये इंटरनॅशनल FIFA फ्रेंडली मॅचेससाठी मेस्सी आणि अर्जेंटिना टीम केरळमध्ये मैदानात उतरतील. ते कोणासोबत मॅचेस खेळतील हे अजून जाहीर झालं नसलं तरी हा सामना फिफाच्या नोव्हेंबर विंडोमध्ये खेळवला जाईल. केरळ सोडून मेस्सीची टीम लुआंडा आणि अँगोला येथेही सामने खेळणार आहे. आणि खास बाब म्हणजे 2011 नंतर पहिल्यांदाच मेस्सी भारतात येणार आहे. आठवतंय का, 2011 मध्ये कोलकात्यात मेस्सी आणि अर्जेंटिना व्हेनेझुएला विरुद्ध अशाच एका फ्रेंडली मॅचसाठी मैदानात उतरले होते. आणि आता तब्बल 14 वर्षानंतर भारतीयांना पुन्हा एकदा मेस्सीचा जादुई खेळ लाईव्ह पाहता येणार आहे. केरळचे क्रीडा मंत्री V Abdul Rahman यांनी सांगितले की अर्जेंटिना टीमने केरळची व्हिजिट कॅन्सल करण्याचा कोणताही निर्णय घेतलेला नाहीये. उलट सरकारला त्यांच्या येण्याची माहिती आधीच मिळाली आहे आणि सुरक्षा व्यवस्था करण्याच्या तयारीला ऑलरेडी सुरुवात झाली आहे. तर गेल्या महिन्यापासून मेस्सी भारतात येणार, वानखेडेवर सेलिब्रिटीजना तसेच दिल्लीमध्ये थेट PM मोदींना भेटणार हे तर नक्की झालंच होतं, पण अर्जेंटिना खेळणार की नाही यावर शंका होती. यावरून काही महिन्यांपासून केरळ सरकारवर टीकाही सुरू होती, कारण सरकार मोठा खर्च करून मेस्सीला बोलवत असल्याची चर्चा रंगली होती. काही रिपोर्ट्समध्ये तर मेस्सी आणि अर्जेंटिना संघाने आमंत्रण नाकारल्याचंही सांगितलं गेलं होतं. पण आता AFAच्या या अनाउन्समेंटनंतर चाहत्यांची सगळी शंका मिटली आहे. मेस्सी आणि अर्जेंटिनासारखी वर्ल्ड चॅम्पियन टीम जर भारतात आली तर त्याने इंडियन फुटबॉलला थोडा का होईना फायदाच होईल. जगातल्या टॉप खेळाडूंना लाईव्ह बघून बहुतेक या क्रिकेट वेडा देशात आपण पण असाच टॉप लेवलला फुटबॉल खेळू शकू असं आपल्या यंग प्लेयर्सला वाटू शकतं. तर आता फक्त काहीच दिवस उरलेत आणि मग जगातील सर्वात मोठा star, FIFA World Cup champion आणि फुटबॉलचा GOAT Lionel Messi भारतात फुटबॉल खेळताना दिसेल आणि जागा असेल फुटबॉल वेडं केरळ. तर मग तयार आहात ना इतिहास घडताना पाहण्यासाठी? कारण फुटबॉलचा खरा जादूगर मेस्सी भारतात येतोय. तर मग कोण कोण जाणार मेस्सीला लाईव्ह बघायला हे सांगायला विसरू नका आणि अशा स्पोर्ट्स अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा.